Designer. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आज आपण नवीन व्हिडिओ सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा, खाली मेन फॅब्रिक आहे, वरती अस्तर आहे आणि बघा साडीचा कपडा आहे तो दोन्ही साईडने हा सारखा दिसतो, पण सुईच्या बाजूने थोडीशी चमक दिसते, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण चारही बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई थोडीशी मोठी ठेवली तरी चालेल. तर आपण चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे ब्लाऊजला. तर हे बघा, खालच्या बाजूने पाऊण इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. कट टू कट केलं तरी चालेल, कारण आपण डायरेक्ट अस्तरवर कटिंग केलेली आहे. शक्यतो कट टू कटच तुम्ही शिलाई करत चला, जेणेकरून आपले जे माप घेतलेले आहे ते पण आपण डायरेक्ट कपड्यावरती घेतले आहे, त्यामुळं अचूक माप घेतलेले आहे, त्यामुळं थोडासाही कपडा कमी पडायला नको, त्यामुळे आपण अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. कट करताना दुस आतील बाजूला धक्का लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि चारही बाजूने आपण कपडा कट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघा, पूर्ण कपडा कट करून झाला आहे. तर तुम्हाला याच्या अगोदर मी टक सांगितलेच आहे कसे टाकायचे, तरी पण परत एकदा सांगते. साडेतीन आणि तीन हा आहे छत्तीस बत्तीस साईजचा ब्लाऊज. तर आपण चारचे टक्स टाकलेले आहे आणि आपण ते कट करून घेतलेले आहेत. या अगोदर जर तुम्ही जर प्रिन्स कट फक्त पाच मिनिटात शिका हा जर व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी त्याची लिंक देईलच, पण त्यामध्ये मी याची कटिंग सांगितली आहे. त्यानंतर बघा खाली पार्ट ठेवला आहे, वरती कापड कापड दोन्ही बाजूने आपण शिलाई करून घेतलेले आहे. आणि बघा स्टार्टिंगला आपण थोडी मोठी शिलाई घ्यायची आहे, त्यानंतर मधोमध आल्या कमी कमी शिलाई घेत चालायची आहे आणि त्यानंतर पुन्हा जास्त घ्यायचे आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमचा जो प्रिन्स कट आहे तो एकदम फुगणार आहे बघा, आणि तुमचा जो प्रिन्स कट आहे तो अजिबात चेपणार नाही. तुम्ही या पद्धतीने नक्की शिलाई करा. बघा किती फुगला आहे आणि दिसायला पण खूप छान. याच्यासाठी तुम्ही प्रिन्स कट जेव्हा चेस्टची समजा नऊ असेल त्यामध्ये तीन ते चार इंच तुम्ही ॲड करा, कारण आपला पुढील कपडा कमी पडतो आणि मागील कपडा आहे तसाच राहतो, त्यामुळं आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येतो. तर हे बघा मी चारचा टक्स घेत चारचा टक्स मारला आहे. त्यानंतर परत पुन्हा चारचा खाली चौकोन करून घेतलेला आहे. बाजूला एक इंचाची खूण केली आहे, दुसऱ्या बाजूला दीड इंचाची खूण केलेली आहे बघा. परत खालून दीड इंचाच्या खूण केली आहे आणि त्यानंतर असा मोंढ्यामधून असा आकार देऊन घेतलेला आहे बघा. तर तुम्ही ह्या पद्धतीनं जर आकार दिला तर खरंच प्रिन्स कट खूप छान दिसेल. आणि बघा जे खडूच्या रेषा आहेत त्या दिसल्या पाहिजे. आणि बघा दुसरा जो थोडासा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि साईड साईडने शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही ह्या पद्धतीने जर प्रिन्स कटची कटिंग केली तर तुम्हाला प्रिन्स कट शिलाई करण्यास खूप इझी जाईल, नक्की ट्राय करा.
बघा एक्स्ट्रा कापड आहे कट करून घ्यायचं आहे. तर बघा एका एकमेकावर ठेवून घ्यायचं आहे आणि पुरतं आहे का बघायचं आहे. त्यानंतर खाली साईड पार्ट आहे आणि वरती जसं वरच्या बाजूला जास्त घ्यायचं आहे, मधोमधी आल्यावरती कमी कमी करत जायचं आहे आणि खालच्या साईडला परत जास्त घ्यायचं आहे. म्हणजे पाऊण इंच, त्यानंतर अर्ध्याला कमी आणि पुन्हा पाऊण इंच असं मेजरमेंट घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही प्रिन्स प्रिन्स कट जर स्टिच केला तर तुम्हाला खूप सोपा म्हणजे खूप फुगतो आणि खूप छान दिसतो. त्यासाठी तुम्ही चेस्टमध्ये जी आपली छातीमध्ये जास्त मार्जिन घ्यायची आहे बघा. त्यानंतर पुन्हा डबल शिलाई घालून घ्यायची आहे त्यावर, जेणेकरून आपला प्रिन्स कट लवकर निघणार नाही. बघा हा पण प्रिन्स कट किती फुगलेला आहे, दोन्ही बाजू खूप फुगलेले आहे. असं जर तुम्ही जर प्रिन्स कट ट्राय केला तो अजिबात चेपणार नाही. नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये सांगा नक्की की प्रिन्स कट कसं शिवला वगैरे, म्हणजे तुम्हाला जमला की नाही. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये विचारत चला, मी त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा चेस्ट वगैरे मी मोजून घेतलेले आहे, कमी वगैरे पडायला नको. त्यानंतर मी इथं बघा चार इंचाचा कपडा घेतला आहे, तो डबल फोल्ड केलेला आहे. जिथं चून आहे तिथं थोडंसं प्रिन्स कटचा कट आला आहे तिथं थोडीशी चून टाकायची आहे आणि पुन्हा खाली खाली आपण शिलाई टाकून घ्यायची आहे बघा. शिलाई टाकताना मागचा आणि पुढचा कपडा सोबत पकडायचा आहे, जेणेकरून आपली शिलाई मागे पुढे होणार नाहीत. एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली दाब खाली फोल्ड करायचा आहे, वरून दाबटेप द्यायची आहे बघा. दाबटेप देताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपली सुई खुटणार नाही, कारण तिथं जास्त दाब आलेला आहे, त्यामुळं थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूला पण असेच पट्टी काढत चला. तुम्ही अशी केली तरी चालेल किंवा मग आपण साईड पाट ते क्रॉस पट्टी लावतो तशी लावली तरी चालेल, पण असेच जास्त लेडीज शिवून घेतात, कारण शिवायला पण खूप सिम्पल आणि दिसायला पण खूप छान दिसते, म्हणून हा प्रिन्स कट खूप बायका ट्राय करतात बघा. दुसरा पण प्रिन्स कट तसंच घ्यायचा आहे, चार इंचाची चार इंचाची हे घ्यायचं आहे आणि पुन्हा वरती ठेवायचं आहे आणि पुन्हा त्यावर शिलाई करून घ्यायची आहे बघा. पुन्हा आतल्या बाजूने फोल्ड करायचा आहे, दाबटेप देऊन घ्यायची आहे बघा. तर मैत्रिणींनो सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला. ज्या महिलांना खरंच शिलाई कामाची गरज आहे त्या प त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोच पोच पोचवा. जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा, कारण तुम्हाला शिकण्यासाठीच तर हा व्हिडिओ बनवला जातो आणि तुम्ही शिकावा हाच ह्या चॅनलचा मुख्य हेतू आहे. हे लक्षात घेऊनच बेसिक गोष्टी या चॅनलवर आपण क्लिअर केलेल्या आहेत. तर कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत पार बटन हुक कसे जोडायचे ते पण व्हिडिओ मी चॅनलवर अवेलेबल केले आहे. फॉल कसा लावायचा ते पण, तो खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केले आहे, तुम्ही बघा आणि ट्राय करा.
तर चला दुसऱ्या बाजूला आपल्याला बटन हुक पट्टी तयार करायची आहे. तर आता आपण जी हुक जोडणार आहे तर ती बाजू तयार केली आहे बघा. जो मेन पार्ट आहे तो सुईचा ठेवायचा आहे आणि इथं डबल फोल्ड करून पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा फोल्ड करायचं आहे, त्यावर दाबटेप देऊन घ्यायचे. या पद्धतीने तुम्ही हुक पट्टी आणि आय पट्टी नक्कीच ट्राय करा, फिनिशिंग पण दिसते आणि खूप छान दिसते नक्की. आणि आपण इथं सिंगल पट्टी जोडण्याऐवजी समजा तीन इंचाची पट्टी आहे तर तीन इंचाची डबल फोल्ड करायची आहे आणि ती जोडायची आहे. तुम्हाला जर कापड कमी असेल तर तुम्ही अडीच आणि दोनच्या सिंगल सिंगल पण घेऊ शकतात, तर दुसरे पण. तर एकदा काय करायचं आहे, पार्ट सुईचा ठेवायचा आहे, एकदा उलटा ठेवायचा आहे बघा. ती बाजू आपण सुईची ठेवली होती, ही आपण उलटी ठेवलेली आहे. तर बघा त्यानंतर आपण हळूहळू शिलाई करत जायची आहे. पाऊण इंचाच्या अंतरावर आपण शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कट मारायचा आहे. कट मारल्यानंतर हे बघा अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. खूप छान दिसते फिनिशिंग सोबत, तर नक्की ट्राय करा. आणि म्हणजे इथं बघा एकदम कडेच्या बाजूला आपण टीप मारलेली आहे, कारण आपल्याला व्हीचा आकार बनवायचा आहे. त्यानंतर थोडंसं दाबटीप देऊन घ्यायचे बघा. दोन्ही पण पार्ट रेडी झालेले आहे बघा. तर किती छान आहे आणि किती सिंपल आणि किती दिसायला पण खूप छान आहे. प्रिन्स कट एकदम मस्त आलेला आहे. आता हे बघा प्रिन्स कटचे गळे काय मग वरती येतात, त्यामुळे आपण थोडेसे खोल करून घ्यायचे आहे. मोंढ्याचा आकार पण थोडासा खोल करून घ्यायचा आहे. आता गळ्याला आपल्याला तिरकस पट्टी जोडायची आहे बघा. तिरकस पट्टी जोड तिरकस पट्ट्या काढायच्या आहे एक एक इंचाच्या अंतरावर आणि आपल्याला टिप मारून घ्यायची आहे बघा. तर आपण शिलाई करून घ्यायची आहे, दाबटीप देऊन शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण गळ्याच्या गळ्याच्या बाजूला आपण शिलाई करणार आहोत. तर बघा तुम्ही गळ्याच्या बाजूला अशी पायपिंग के दाबटीप दिली तरी चालेल. ज्यांना गोट जमत असेल त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका, अशी पायपिंग असं दाबटीप देऊन टाका, खूप छान दिसते. आणि आजकाल दाबटीप जास्त देतात कारण गोटपेक्षा दाबटीप पण खूप छान दिसते. तुम्ही पण ट्राय करत चला. तुम्हाला गोट येत असं न येत नसेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. हे बघा दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून सारखे करून घ्यायचे, कमी जास्त असेल तर कट करून सारखे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जी पट्टी कट केली होती ती त्यावर ठेवणार आहोत. थोडीशी फोल्ड करायची आहे गळ्याच्या बाजूने, थोडीशी फोल्ड करायची आहे आणि आ पाऊण इंच अर्धाच्या अर्धा इंच अंतरावरती आपण शिलाई टाकून घ्यायची. शिलाई टाकताना जी आपण तिरकस पट्टी काढली होती अजिबात खेचायची नाही, हळूहळू शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे गळ्याला. असं केल्याने तुमच्या गळ्याची फिनिशिंग एक नंबर येते. आणि तिथं गोलाकार आहे तिथं पण जर एक छोटी चून दिली तर तिथं पण खूप छान दिसते, तशी पण देत चला.
तुम्हाला माझ्या शिवण्याची पद्धत आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगत चला. जास्तीत जास्त महिलांनी Sonu fashion designer चॅनलला सपोर्ट करा, कारण येत्या दोन हजार सव्वीस आज तर दोन हजार सव्वीसपासून चालू झाले आहे, तर हा चॅनल जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करत चला. व्हिडिओ खूप महत्त्वाचे असतात, यातून बऱ्याच महिला ब्लाऊज शिकले आहे, त्यांचं पण फीडबॅक येत आहे, त्यामुळे तुम्ही पण ट्राय करा. हे बघा, आणि प्रिन्स कट पण किती सिम्पल आहे आणि खूप कमी वेळात तयार होतो. तुम्हाला पेपर कटिंग करायची पण काहीच गरज नाही. ह्या पद्धतीने तुम्ही प्रिन्स कट कटिंग करून शिलाई करा, स्टिच करा, खूप छान दिसतो. व्हिडिओ पूर्ण बघितला तर त्यांचे म ज्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितला त्यांचे मनापासून आभार. आणि बघा आता आपण दुसऱ्या बाजूला पण असेच जी तिरकस पट्टी आहे ते अर्धा इंचाच्या अंतरावरती मारून घ्यायची आहे. फोल्ड केलेली बाजू वरती रा असणार आहे. स्टार्टिंगची बाजू जोडून जॉईन करून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर बघा याच्या बाजूला आल्यावर पुन्हा थोडीशी चून टाकायची आहे, छोटे छोटे कट मारायचे आहे, दाबटेप देऊन घ्यायचे आहे. आणि बघा तर आपली एकदम पायपिंग केलं गोट मारल्यासारखेच तर आपल्या गळ्याचा आकार दिसतोय. तर तुम्ही ब तुम्ही स्वतः बघा किती छान दिसतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करत चला. आता आपले दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवले आहे. प्रिन्स कट बघा किती छान फुगलेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thanks for watching everyone.